नागपूर जिल्ह्यातील ऐतिहासिक रामटेक गड मंदिरात वैकुंठ चतुर्दशीच्या निमित्ताने मोठ्या उत्साहात तयारी सुरू आहे. मंदिर परिसरात फुलांच्या सजावटीने आणि रोषणाईने सजलेला असून हजारो भाविकांच्या आगमनाची अपेक्षा आहे. प्रशासनाने दर्शन, वाहतूक आणि सुरक्षेच्या व्यवस्था केलेल्या आहेत. वैकुंठ चतुर्दशीच्या निमित्ताने भगवान श्रीराम, सीता माता आणि लक्ष्मण यांच्या विशेष पूजेची तयारी झाली आहे. मंदिराच्या गाभाऱ्यापासून ते बाहेरील परिसरापर्यंत आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली असून रोषणाईने संपूर्ण रामगड तेजोमय होणार आहे. भाविकांच्या सोयीसाठी दर्शन व्यवस्थापन, पिण्याच्या पाण्याची सोय, वैद्यकीय पथक आणि वाहतूक नियंत्रणासाठी विशेष उपाययोजना करण्यात आल्या आहेत. रामटेक नगर परिषद, स्थानिक पोलीस प्रशासन आणि स्वयंसेवक मंडळाने एकत्रितपणे सुरक्षित आणि शिस्तबद्ध पद्धतीने जबाबदारी घेतली आहे. रात्री विशेष कीर्तन, भजन संध्या आणि दीपप्रज्वलन कार्यक्रम होणार असून त्यावेळी हजारो भाविकांचा उत्स्फूर्त सहभाग अपेक्षित आहे. रामटेक गडाचा हा उत्सव भक्ती, परंपरा आणि सांस्कृतिक एकतेचं प्रतीक ठरणार आहे.
जय श्रीराम. श्रीराम मंदिर रामटेक येथे येत्या पाच तारखेला होऊ घातलेल्या टिपूर पौर्णिमेच्या कार्यक्रमानिमित्त शहरामध्ये तीन दिवसीय कार्यक्रम असतो. त्या कार्यक्रमामध्ये येत्या चार तारखेला रामटेकची ऐतिहासिक शोभायात्रा, तसेच पाच तारखेला सायंकाळी श्री रामरथ यात्रा व रात्री श्रीराम मंदिर रामटेक येथे टिपूर पौर्णिमेचा कार्यक्रम संपन्न होतो. मागील एक महिन्यापासून जे काकड आरतीचे कार्यक्रम सकाळी चालू असते ते का आपला टिपूर पौर्णिमेच्या दिवशी संपुष्टात येते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सहा तारखेला मंडई उत्सव रामटेकमध्ये मोठ्या हर्षोल्लासात साजरा केला जातो. या सर्व कार्यक्रमासाठी रामटेकमध्ये लगतचे एम पी, छत्तीसगड, राजस्थान तसेच अनेक पूर्ण भारतातून लाखोच्या संख्येने भक्तगण श्रीरामाच्या दर्शनासाठी रामटेक येथे येतात व या सर्व गर्दीला सांभाळण्यासाठी प्रशासनामार्फत जे पण काही सोयी सुविधा उपलब्ध केल्या जाते त्या लवकरात लवकर पूर्ण होतील असे दिसून येत आहे. व राम मंदिर परिसरात परिसरातील संपूर्ण जे सोयी सुविधेसाठी व्यवस्था आहे ती पूर्णपणे झालेली आहे.
News Xpress करिता रामटेक वरून पंकज चौधरी यांची बातमी.
भंडारा के आगामी नगर परिषद चुनाव को देखते हुए मुख्य अधिकारी करण कुमार चौहान ने समस्त भंडारा वासियों से लोकतंत्र के इस पर्व में बड़ी संख्या में मतदान करने की अपील की है. उन्होंने कहा, मैं अपना हर काम छोड़कर सबसे पहले मतदान करूंगा. चौहान ने नागरिकों से आग्रह किया है कि वे अपने मताधिकार का उपयोग कर एक मजबूत और जनहितैषी नगर परिषद का निर्माण करें. नगर परिषद भंडारा की आगामी चुनाव प्रक्रिया को लेकर नागरिकों में अब उत्साह बढ़ता दिखाई दे रहा है.